कुठं गायब झाली होती? आहे ताई, आहे आहे, इथंच आहे. यश त्याला जरा तब्येत बरोबर नव्हते. पहिले लाईक डन ताई, thank you. कशी आहे? मी मस्त आहे, जरा तब्येत बरोबर नव्हती दादा. तुम्ही कशा सांगा? नाही हो यश दादा, तब्येत बरोबर नव्हती आणि सर्दीमुळे घसा वगैरे सगळं बसलं होतं ना, म्हणून जास्त मी आवाजच करत नव्हते हो. आता पोरांना झाली सर्दी. का हो दादा, बोला बोला. <laughs> नाही विसरले, नाही विसरले. सार्थक आहे बरं. सार्थकला पण सर्दी झाली म्हणून आज त्याला शाळेला नाही पाठवले. शौर्य झोपलं, त्याला पण झाली सर्दी. थांब भरते. खाली सांडू नको रे सार्थक. संगीता ताई thank you. जेवण झालं का? ना आता जेवायचं या. तुमचं झालं का सांगा? नाश्ता झाले? संगीता ताई नमस्कार, welcome. तुम्ही तर संगीता ताई पण विसरलेत बा. हो हो दादा, घेते काळजी. वातावरण खराब आहे हो यश दादा.
संगीताताई बोला. संगीताताई नमस्ते. जेवण झालं का? नाही झालं, करायचंय. तुमचं झालं का? हो, जेवण झालं. काय केलता जेवायला? संगीताताई कशी आहे? नाही विसरले. हो का? म्हणूनच येत आहे. फोन नाही, काय नाही. मी भरते, राहू दे. एकदम झकास आहे मी. देवदर्शनाला गेले होतो होते. हो का? कुठं संगीताताई? यश दादा विचारतात. हम्म, उठू दे. कुठे गेलता? झाली झोप? बोला संगीताताई, काय केलं जेवायला? कुठे गेलता हो? चावून खा. भीमाशंकर, आळंदी, देहू, जेजुरी, पालगाव, पंढरपूर. हो का? मग इकडं आले नाही? बटाटा जिंदाबाद, चपाती छान संगीता ताई. हो का? इकडं नाही आले? मग काय चाललं यश दादा, भेटली का नाही सुट्टी? संगीता ताई लय सर्दी प्युअर पण आजारी पडले तो, म्हणून ऐश्वर्याला सार्थकला नाही शाळेला पाठवलं. हाय हॅलो फ्रेंड्स, बोला. लाईक कमेंट करा, लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलंय लाईक करा. तरी म्हणलं संगीताताई कुठे हरवल्यात आजकाल? हो बरोबर, बायका होत्या त्यामुळे येऊ शकले नाही. हो का? फोन तरी करावा. व्हिडिओ टाकलेत, व्हिडिओ बघा सर्वांनी. व्हिडिओ आहेत, व्हिडिओ पण बघा, सपोर्ट करा. आता डेली लाईव्ह घेईन, फेस लाईव्ह घेईन. तुम्हाला खायचं? एक मिनिट. बोला, लाईक कमेंट करा. थांब शौर्य, इकडे थांब, कपडे घालू दे तुला.
हा, दे त्याला पण खायला. हो, सॉरी. फोन तरी करावं. इथं दोनदा तुम्ही येऊन गेलाय, हाय का नाही? शेंगदाणे दिले हो भाजून खायला. तोंडात का ना नाकात घालशील त्याच्या. पोरं कसे आहेत, बरे आहेत का? गेले का शाळेत? यश दादा बोला. हम्म गप सार्थक, तू खा, त्याला रडू रडू नको. हाय, नमस्कार, welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, हॅलो, बोला, लाईक करा, कमेंट करा पटापट. Like done, thank you. चार जण आहेत, लाईक कमेंट करा. आता डेली फेस लाईव्ह घेणार आहे. आता सर्वांना नमस्कार, नमस्कार, नमस्कार. चार जण आहेत, बोला, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार, नमस्कार, thank you Sangeeta ताई, असंच सपोर्ट करा. आता डेली लाईव्ह वगैरे घेऊन लवकर हे तरी चॅनल व्यवस्थित चालू या. हम्म अरे सांडू नका रे, साखर सार्थक खाली नको सांडू. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. कसं झालं ताई देवदर्शन? छान झालं का संगीता ताई? सॉरी, इथं बस, मी भरून देते तुला. Vitthal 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 Vitthal. Thank you, thank you, thank you Sangeeta ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आवरलं का काम वगैरे? खाली सांडू नको. मी चारू का तुला? हो. माझे पण इथं ताईन त्या आलत्या रक्षाबंधनला इकडं, परवा दिवशीच गेल्या एस टीनं. कारभारी चालले आहेत बेंगलोरला. हो का? पोरं कुठं काय शाळेत गेलेत काय आता? खा. पाऊस वगैरे आहे का? बघितला व्हिडिओ. होय, thank you.
राहू दे राहू दे राहू दे. बारके भाचीचं दहावीचं वर्ष आहे ना, मग ते क्लास वगैरे बुडतंय, त्याच्यामुळे लवकर गेल्यावर राहिले नाहीत. फी पण भरपूर आहे, क्लास पण चालू आहे दहावीचा.
केक आहे केक लागली बाबांनी.
हम्म. हम्म. हम्म.
केक छान म्हणले.
हा.
केक छान म्हणले.
हम्म. संध्याकाळी सांगू.
बाबा केक आणले.
हम्म. शाळा हो का? पाऊस झाला काल, पाऊस झाला. अहो इकडं पण चालूच आहे हो का, आता ऊन पडले जरा. तेच ते थोडं सार्थकला घ्यायला गेले की थोडंसं पाऊस पडतंय, ते शौर्य पण जरा ताप वगैरे तर काय नाही, पण थोडी सर्दी झाली, आता शेकले. आता अजून एकदा शेकते, आता उठले झोपेतून, मग शेकायचं अजून एकदा. मग काय चाललंय, काम वगैरे आवरलं का? तर चिटीवाला झालं पाहिले. आता उठले बघा झोपेतून. उठ. बसा इथं बसून काम. तरी म्हणले संगीताताई काय येई नाही निवांत हो का? मग काही एक वाजलं, टाइम पण कसं जातो काय सुद्धा कळत नाही हो संगीताताई, लय लवकर टाइम जातो बाई. Thank you supporting comment केल्याबद्दल. येत जावा लाईव्हला. मी आता कंटिन्यू जरा लाईव्ह घेते, कारण की लाईव्ह शिवाय तर वॉच टाईम भेटत नाही. व्हिडिओ तर जातच नाही, तर लाईव्ह तरी घ्यावं पटकन पूर्ण करायचं बघते आता. लय दिवस वाया गेलं माझं.
मम्मी, थोडीशी आई कशी खायला तोडली?
हम्म?
माझं काय काय बोलतो माझी बोलतो.
काय हे तुझी आहे ईश्वराची आहे?
माझी नाही, माझी आई तुटली.
होय होय. बोला लाईक राहू दे की बरं.
मग माझी आई तुटली.
बरं ही तुझी आहे.
ते सोडची नाही, ते सोड नाही.
हम्म. शौर्य दे इकडे दे थोडंसं शौर्याला दे. वाटे फुट ना जर. खाली बस, तिथं बस, खाली नको बसू, गार लागायला.
मी काय
बोला, दोन जण आहेत, लाईक करा, कमेंट करा. नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करा. पटापटा लाईक करा, कमेंट करा.
कारभारी आले आहे, जेवण वाढते. बरं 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 संगीताई फोन करते रात्री. हो चालेल चालेल. सव्वा नऊला करा, सव्वा नऊला. नऊ वाजता घरी येतात ते, नऊच्या पुढंच येतात, जेवतात आणि परत कामाला जातात. संगीताताई त्याच्यामुळे वेळच भेट नाही. तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता, बघितला का कॉमेडी? ओके, व्हिडिओ टाकला होता व्हॉट्सअपवर, पाहिलं का नाही? हो का? <laughs> तेच म्हणलं तुम्हाला पण जरा शेअर करावं. <laughs> वाडा वाडा जेवण वाडा. हाय लाईव्ह चालू अर्धा एक तास निवांत या. किती सांडवायला लागलाय. फेस लाईव्ह आहे, सगळ्यांनी या पटापट. <laughs> आलू पटापट. काय जोश दादा, बोला जेवण वगैरे झालं का? हो बघितला. नाही मला रिप्लाय काय आलाच नाही म्हणून म्हणलं बघितलं का नाही. मीच टाकला होता. खाली बस. पुढचे फेस तरी मी शॉर्ट व्हिडिओ मध्ये पाहिला आहे. <laughs> हो का जोश दादा नमस्कार. हो संगीता ताई. <laughs> असं म्हणायचं असतं यश जोश दादा वैताग आले, लाईव्ह सुद्धा जात नाही, काय सांगायचं तुम्हाला. संगीता ताई नमस्कार, जेवण झालं का? काय काय म्हणते पाऊस तुमच्याकडे? संगीता ताई सांगा लवकर या, ज्यांचा आहे जायचं आहे मला लवकर. कुठं जायचं आहे जोश दादा? त्यांच्याकडे मोबाईल होता. हो का, म्हणूनच मला रिप्लाय का दिला नाही असं वाटलं हो. बरं लाईक करून दर्शन घेतले, निघलं निघतो मी आता लवकर. हो जेवण झालं, मी बरी आहे, पाऊस पाणी थोडा आहे. <laughs> काय ग माय, दे किती थोडं थोडं.
मी चिकन खाल्ली.
हम्म
मी चिकन खाल्ली.
ठीक आहे, मग ती वाटी ठेव किचन ओट्यावर, जा फुटन काचाची जा.
नाही खाल्ली. कराय.
ते पाडल बरं का सार्थक, ठेव जा, मी तो दुसऱ्या वाटीत देते. बरं हो जेवण झालं. बोला बोला, लाईक कमेंट करा. पुढं सरकून ठेव बाबू. या लवकर जोश दादा. <laughs> एकच मिनिट मी पिलूला जरा खाऊ देऊन आले ताई. पाऊस आहे का तिकडे? आहे आहे जोश दादा, एकच मिनिट पिलूला जरा खाऊ देते आले.
अमरावतीत पाऊस सतत चालू आहे सकाळपासून, जोश दादा म्हणत्यात. जोश दादा, संगीताताई हसायला लागलेत. पावसामुळे कुठे जावं तो पण विचार पडलाय. <laughs> जोश दादा, घरी आराम करा. संगीताताई, मग काय तर, एकतर वातावरण खराब आहे जोश दादा. पावसा पाण्यात बाहेर पडू नका, पावसा पाण्याचे बाहेर पडू नका. काय महत्वाचे काम असल्यावर <laughs> छत्री घेऊन बाहेर पडा, हो का नाही संगीताताई? मग काय चाललंय अजून? बोला बोला, लाईक कमेंट करा. ए सार्थक, इकडं बसून खा बाबू, शौर्य यायले तिकडं. बस तिथं. ते हे आण, ब्लँकेट आणते, कडी करू दे. शौर्य सुबी करून आण आण, नको नको, वाळत नाही, पावसाचा आबाळ झाले बाबू. पिल्लूला पण खाऊ द्या आणि तू तुम्ही पण खाऊन घ्या पोटभर. हो हो यश दादा. संगीताताई, काम असलं तर <laughs> जाय जावंच लागेल ना, बाहेरचे कामं राहतात ना, दुकानात पण जावं लागतं ना. छत्री घेऊन जावा यश जोश दादा. हो ना बाई, खरंच छत्री घेऊन जावा. ए इकडून ये, इकडून ये, पडशील. एकच मिनिट. बोला, लाईक करा, कमेंट करा. धर हात घाल, धर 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 पटकन.
उठ. झिंगारा चिक्कर झिंगारा चिक्कर. थांब थांब थांब. बोला, एक जण आहेत, लाईक करा, कमेंट करा. पचिन ग. अगं पचिन.
तिथे पण छोडलं. तिथे पण छोडलं.
आल्या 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 आल्या. कोण आल्या आल्या?
अय्या.
काय चाललंय मग जोश दादा? छत्री वगैरे घेऊन बाहेर पडायचं हो. संगीता ताई हसायला लागल्या. <laughs> धरा कर. अयो. बोला, दोन जण आहेत, लाईक कमेंट करा पटापट. नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म? हम्म. हो. हे खाली तर शौर्य, तू पडशील. बोला, एक जण आहेत, लाईक कमेंट करा. पिल्लू पण थोडं खाऊ द्या आणि तुम्ही पण थोडं खाऊन घ्या, म्हणजे लाईव्ह घ्यायला बरं होईल <laughs> आपल्याला. म्हणजे दोन घंटे पण लाईव्ह चाल चालते चालेल तर मग टेन्शन राहणार नाही आपल्याला. हो, हे पण आहे जोश दादा, बरोबर. नाही, रेनकोट आहे ना, छत्री उडून जाईल हवेत. कोणी दुस कोणी दुसरा उचलून घेऊन जाईन छत्री. <laughs> ओके, बाय बाय, नंतर बोलूया. <laughs> नसते जात जोश दादा, नसते जात. रेनकोट सहित वा वाहत गेलो पाण्यात तर मला <laughs> उचलून घेऊन जाईन कोणी. नाही जाणार. चला मग, मी पण निघ निघतो. ओके, बाय, भेटू नंतर लाईव्हला. Okay okay, bye bye. बोला बोला, लाईक करा, कमेंट करा, नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करा.